धर्माची तो मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. करिसी अंगीकार तरी काय माझा भार, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. जीवीच्या जीवना तुका म्हणे नारायणा, मज सोडवी दातारा, कर्मापासून दुस्तरा. विठाला विठाला. टाळी वाजवा माय बाप, टाळी वाजवा माय बाप. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठ गमन सोहळा त्रिशतकत्तर अमृत महोत्सवी वर्ष. जगद्गुरु तुकाराम महाराज पावनधाम या पवित्र भूमीमध्ये माझे सहकारी, माझे थोरले बंधू हरिभक्तीपरायण माधव महाराज शास्त्री बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली यांच्याच आयोजनाने आयोजित हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, महाराजांच्याच रसाळ ओजस्वी वाणीतून आपण जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र ऐकत आहात. बीजेचा पर्व काळ आहे. या प्रसंगी उपस्थित सर्व आदरणीय महाराज मंडळी, भजनी मंडळी, गुणीजन मंडळी, श्रोते मंडळी, माता भगिनी, नवयुवक, या पंचक्रोशीतून उपस्थित झालेले आपण एवढ्या बहुसंख्येनं भाविक भक्त आपणा सर्व ज्ञानवंतांच्या समोर सद्गुरू मोतीराम महाराजांच्या मोठ्या महाराजांच्या आशीर्वादाने सर्वजण मिळून सेवा करू. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
जगद्गुरु तुकोबारायांचा सर्वांच्या पाठांतरातला अभंग आहे. उद्या आपला सप्ताह समारोपाकडे वाटचाल करत आहे. मुख्य उत्सव उद्या आहे. तीनशे पंचाहत्तर वर्ष जगद्गुरु तुकोबारायांना होत आहेत. म्हणून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक ठिकाणी अनेक गावा, खेड्या, पाड्या, तंड्या, वस्त्यावर महाराजांचा हा बीजोत्सव सुरू साजरा होतो आहे. आपल्याही सप्ताहाला जवळजवळ आता दहा अकरा वर्ष होत आहेत. युवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. आमच्या माधव महाराजांच्या या रोपट्याला आता हळूहळू हळू तपपूर्तीकडे वाटचाल होत आहे. या निमित्ताने आपण एवढ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात. आणि मी दरवर्षी बोलतो ना, या आजचं कीर्तन म्हणजे हे आमचं घरच्या घरीच कीर्तन आहे. उद्याचं नियोजन काय आहे हे सांगण्याकरता घरचाच मनुष्य लागतंय ना. इतके दिवस सहा दिवसची पाहुणे मंडळी होते, सन्मानित केले होते आम्ही सगळी मंडळी, आमंत्रित केले होते. आता आम्ही सगळे परिवारातलेच आहोत, घरचेच आहोत, म्हणून उद्याचं नियोजन करण्याकरता आम्ही सगळीजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. फार उद्याचा पर्वकाळ मोठा आहे. बीज उत्सव दरवर्षीच आहे. तुम्ही म्हणताल या वर्षी कसा काही मोठा आहे, हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. आज काय आनंद आहे उद्या आता तुम्हाला काय सांगू, शब्दात वर्णन करता येत नाही. महाराष्ट्रामध्ये किती प्रत्येक ठिकाणी असा उत्सव साजरा करतायत लोक. काय जगद्गुरु तुकोबारायाचं वैभव आहे, काय वारकरी संप्रदायाचं वैभव आहे, काय वारकरी संप्रदायाची जगद्गुरु तुकोबाराय निष्ठा आहे. उद्या तुम्हाला प्रत्येकाला दिसून येईल. आणि तसा सोहळा आपला पण झाला पाहिजे. प्रत्येकाने येत असताना उद्या जिम्मेदारीपूर्वक जबाबदारीने यायचंय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून असा पर्वकाळ होतो आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा सर्वांच्याच पाठांतरातला अभंग आहे. महाराजांनी देवाकडे विनंती केलेली आहे, मागणी केलेली आहे, प्रार्थना केलेली आहे. प्रार्थनेचा विषय काय, नेमकं काय मागितलंय, काय महाराजांचं म्हणणं आहे, क्रमाक्रमानं पाहणार आहोत आपण. भगवंताच्या समोर उभे तुकोबाराय. भगवंताची स्तुती केली प्रामुख्याने सुरुवातीला, देवाचं वर्णन केले. स्तुती आणि वस्तुस्थिती एकवटली दोन्ही एक ठिकाणी. वस्तुस्थिती ईश्वराचं जे वर्णन आहे, पांडुरंगाचं जे वर्णन आहे ते महाराजाच्या मुखातून निघालेलं आहे. विनाकारण माणसं कोणाची स्तुती करतात, त्या स्तुतीला काय अर्थ आहे? तीन हात लाकूड नऊ हात धिपली. वस्तुस्थिती कारण नसताना माणसाला डामडोल करून माणसं एखाद्याचं मोठेपणानं वर्णन करतात. वस्तुस्थिती काहीच नसती, पण कोरडी स्तुती करतात. तसं नाही ना. वस्तुस्थिती जे महत्वाचं, जे मह भगवंताचं महती आहे, भगवंताचं जे मोठेपण आहे, ते मोठेपण महाराजांनी इथं वर्णन केले सुरुवातीला की तुम्ही कोण आहात, तुमच्याजवळ काय आहे, तुमच्या हातात काय आहे. देव आणि देवाचा अधिकार महाराजांनी बोलून दाखवला. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि वस्तुस्थिती एखाद्याचं जर असेल ना तसं ऐश्वर बोलायला संकोच करू नये माणसाने. शब्दम किम दरिद्रिता, म्हणजे शब्दात काही काही लोक दारिद्र्य असतात. वस्तुस्थिती एखाद्याचं जर वैभव असेल ना, वर्णन करण्याकरता ते संकोच करतात, ते त्याचं दारिद्र्य आहे. विठाला विठाला. काही लोकांची जीभच रेटत नाही. अरे चांगल्याला चांगलं म्हणा ना, वस्तुस्थिती असेल तर म्हणा ना, त्याला वाटते मग त्याचं लय मोठेपणा होईल. संकोच असतात, संकुचित विचारसरणीचे लोक असतात, शॉर्ट माइंडेड असतात. महाराज मोठ्या विचाराचे होते. वस्तुस्थिती जे ईश्वराचं ऐश्वर आहे, वस्तुस्थिती जे भगवंताचं मोठेपण आहे, ते देवाजवळ बोलले दाख बोलून दाखवलं. का बोलून दाखवलं याच्या मागचं कारण सांगतो तुम्हाला. एखाद्याकडून जर काही आपल्याला अपेक्षा असतील तर त्याला अगोदर त्याचं जरा मोठेपण वर्णन करावं लागते. विठाला विठाला.
विठ्ठल.
विठ्ठल.
जे आहे तेच, पण त्याला बोलून दाखवलं की त्याला जरा बरं वाटते, बरं वाटते त्याला. एखाद्याकडून आपल्याला दहा पाच हजार रुपये उसने घ्यायचे, गेले गेले की द्या बरं दहा हजार रुपये उसने म्हणता येत नसते. ते म्हणते बापाची पेंड आहे काय? मग त्याला अगोदर हळू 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 त्याला प्रवृत्त करावं लागते, काय चाललंय काय नाही. बरं आहे म्हटलं. त्या दिवशी फलाना भेटला होता, म्हणला काय काय म्हणलं, तुमच्याबद्दल फार चांगलं बोललो म्हणलं. त्या दिवशी जर माझ्या त्या दवाखान्याच्या कामाला दादा जर धावून आले नसते ना म्हणलं, माझं लेकरू मरत होतं म्हणलं. दादा माझ्याकरता देव आहे म्हणलं, आपल्या गावाची शान आहे, दादामुळं माझं लेकरू जिवंत होऊन घरला आले म्हणला, दादाचा आशीर्वाद आहे असं म्हणला. हो, मग काय होते, थोडं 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 हृदय खुलते असं. बरोबर नाही, आपण काही त्याला काही दान दिलं नाहीत म्हणले, पैसे उसने दिले होते. अ उसने तरी कोण द्यायले म्हणले, दिले ना टायमाला, टायमाला कोण यायले म्हणले मदतीला. तुम्ही खरं सांगू का म्हणलं दादा, तुम्ही आमच्या का गावाकरता देवदूतच आहेस, तुमच्या देवात काहीच फरक नाही. ते म्हणलं तुला काय पाहिजे, पाहिजे काय? काय नाही म्हणलं, थोडं काम होतं, दोन एक हजार रुपये पाहिजे होते आठ दिवसाला. सरळ म्हणणं म्हणले नाही, कसं आहे म्हणला, एकदम म्हणायला जरा जीभ धजत नाही म्हणले जीभ माणसाची. वस्तुस्थिती एखादा असेलही तसा दानशूर तर वर्णन करा ना. एक शब्द बोलू का, जो आहे जसा आहे त्याचं वर्णन करण्याकरता सुद्धा माणसाचा मोठेपणा लागतो. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि म्हणून महाराजाचं मन मोठं होतं, परमात्म्याकडून काही महाराजाला अपेक्षा होत्या, आणि वस्तुस्थिती परमात्मा तेवढ्या तो अधिकाराचा आहे, मग त्या देवाला बोलून दाखवायला काय हरकत आहे. म्हणून महाराज म्हणलेले, देवा तुम्ही काही सामान्य आहेत का, धर्माची तू मूर्ती, तुझ्यापासूनच सगळं जगत आहे म्हणले. जगामधले कोणती जगातला कोणताही जरी धर्म असेल त्याचा निर्माता कोण आहे? जगामध्ये अनेक प्रकारचे धर्म आहेत, आपण म्हणतो की फलाना बिस्ताना, आता ते सर्वांचा काही नामोल्लेख करता येत नाही, पण हे नंतर स्थापन झाले, ह्या एक शाखा काढल्या, ही सुविधा केली की एकत्र गर एका ठिकाणी गर्दी होऊ नये, हे सगळे विभागणी केली आणि विभागणी करून माणसं सन्मार्गाला लावावेत, हे सगळ्यांचेच उद्दिष्ट आहेत. पण हे सगळं नंतरच आहे, पण निर्मिती कोणाची आहे? ही निर्मितीच ईश्वर ईश्वराची आहे. मग हे सगळं नियंता कोण आहे या सगळ्या गोष्टीचा? तुम्ही आहात.
जेने हे विश्व निर्मियले,
जेणे हे विश्व निर्मिले,
वा वा वा.
महर्षी देवा संस्थापिले.
महर्षी देवा संस्थापिले.
एकवीस स्वर्गाते धरिले.
एकवीस स्वर्गा ते तरी.
सत्ता मात्र आपुलिया.
सत्ता मात्र आपुलिया.
सत्ता मात्र आपुलिया.
सत्ता मात्र आपुलिया.
तो हावी बानी धाण.
टाळ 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 टाळ.
हा विठोबा निधान.
शाबास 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 शाबास.
निधान. तो विठोबा निधान.
हा जन हे विश्व निर्मियले.
शाबास शाबास शाबास.
विश्व निर्मिले.
महर्षी देवा संस्थापिले.
महर्षी देवा संस्थापिले.
एकवीस स्वर्गाते धरिले. सत्ता मात्रे आपुलिया.
वाह, हे वय पण आवाजात अजून तीच धमक आहे बरं शास्त्रीजी. काय ताकद! हेच तर वैभव आहे ना आपल्या संप्रदायाचं, हेच वैभव. जेणे हे विश्व निर्मियले, महर्षी देवा संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले, सत्ता मात्रे आपुलिया, आ तो हा विठोबा निदान. ईश्वर हा ईश सृष्टीचा निर्माता आहे आणि म्हणून त्या वस्तुस्थिती वस्तुस्थिती जे ईश्वराचं ऐश्वर आहे, जे वैभव आहे, बोलून दाखवायला काय हरकत आहे. म्हणून महाराज देवाच्या समोर उभे आहेत. भगवान तुम्ही कोण आहात? धर्माचितो मूर्ती पाप पुण्य तुझे हाती. सृष्टीच ज्यानं निर्माण केली, ज्याची सत्ता सृष्टीवर आहे, सृष्टीपुरती मर्यादित नाही. कुठपर्यंत आहे? सप्त पाताळ आणि पुढं कुठपर्यंत? स्वर्गापर्यंत एकट्या ईश्वराची सत्ता आहे. ईश्वराची गावापुरती सत्ता आली तर माणसं सुधरू देईनत. गावात जर सत्ता सत्ताधारी जे लोक असतात त्यांचं चलणं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचा अधिकार कसा असतो. पण एवढी मोठी सत्ता असून सुद्धा तुम्ही शांत, संयमी, धैर्य, एवढं तुमचं देवा वैभव आहे. असे देवाला हळूहळू तुकोबाराय बोलू लागले. आता कसं एखाद्याला थोडासा मोठेपणा द्यावाच लागते. शावकार सुद्धा गेले गेले पैसे देत नाही. शावकाराला म्हणावं लागते, शावकार त्या फलाण्याच्या पोरीचं लग्नच होत नव्हतं, तुम्ही पैसे दिले नसते. त्यांना दोनदा माझ्याजवळ रडू रडू सांगितलं, म्हणला दादामुळं माझ्या लेकराचं लग्न झालंय म्हणला. उसने नाही व्याजानं दिलेत, पण व्याजही जास्त घेतले नाही म्हणले, फार दोन तीन टक्क्यानं दिले म्हणले. बिचारा देव होऊन कोण्या बँकेनं मला दारात उभा केलं नव्हतं म्हणलं. काय खराला बिचारा माझ्याकरता धावून आलाय म्हणलं, एक रुपया त्याचा ठेवणार नाही म्हणलं मी. सावकाराला जर वाटतंय अरे बापरे खरंच मी कोणतरी आहेच गड आहे. तसं देवाला थोडं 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 महाराज वस्तुस्थिती बोलू लागली की देवा तुम्ही कोण आहात माहिती आहे का? सबंध सृष्टीचा निर्माते निर्माते तुम्ही आहात. तुमचे हात काही इतक्या छोट्या पुरती मर्यादित नाही. सत्ताच एवढी आहे, किती मोठी सत्ता आहे बघा ना. एकवीस स्वर्गात ते धरिले आणि सत्ता मात्रे, मी तर एकच स्वर्ग म्हणालो, किती? एकवीस स्वर्गापर्यंत तुमच्या हातात सत्ता आहे. म्हणजे एवढे तुम्ही सत्ताधारी आहात, तुम्ही काय करू शकत नाहीत. म्हणजे देवाच्या हाताचं वर्णन जर केलं, देवाच्या हातातली सत्ता जर बघितली, अशी काय थोडकी सत्ता नाही त्याची. राज्यात सत्ता आली, केंद्रात सत्ता आली की माणसं म्हणतात बस आता बघायचंच काम नाही. राज्य आणि केंद्र आहेच काय त्याच्या त्याच्या तुलनेमध्ये त्या देवाच्या आहेच का आहे? एखाद्या खेड्यासारखं काम असेल. इतका मोठा सत्ताधारी परमात्मा, पण शांत, धीर, गंभीर. आणि खरं सांगतो तुम्हाला, भरलेले घागरी हिसळतच नसत्यात, अर्धेच घागरी हिसळत्यात. विठाला विठाला.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल.
एवढं देवा तुमच्याजवळ हे सगळं असून तुम्ही फारच म्हणजे मला फार म्हणजे तुकोबारायाचा आणि देवाचा संवाद चालू आहे बोलणं. देव हा असायलेत ऐकायलेत महाराजाचं बोलणं. आता हे कौतुकही नाही, आमच्याच गाडीतले माणसं आमचं वर्णन करतात ना, लय नंबर एक कीर्तन झालं, आम्हाला बरं वाटतं, नंबर एक चाल झाली, नंबर एक कीर्तन झालं. बरं तितकं म्हणलं तरी आमचा शिन हलका होतोय ना का नाही होत? आमच्याच गाडीतले तर रोजचेच म्हणतात महाराज लय यावर हे हे निर्गुण महाराजाचं पोरगा आहे, म्हणते मग बाबा मला मस्त रूप पाहतात चाल आवडली, तितक्याच खुश आम्ही. अरे हे एक हे ते ऋणानुबंध आहेत, जे स्नेह आहे आणि ते पाझरते ना, व्यक्तिगत स्वातंत्र्य, व्यक्तिगत खरंच जर स्नेह असेल ना ते मुखावाट पाझरते, नाही तर ते मधल्या गाठीचे आमच्या बी संघ असतीतच की. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
खुल्या मनाचे खुल्या मनाचे तुकोबाराय असल्यामुळे जे आहे ते बोलून दाखवायला काय हरकत आहे. म्हणून महाराज देवाला देवाचाच वैभव बोलून दाखवू लागले. तुम्ही देवा खरंच तुम्ही किती महान आहात, मी काय तुम्हाला सांगू, वर्णन करू. तुझ्या हातात काय नाही देवा, तुझे हात किती मोठे, तुझे हात कुठपर्यंत पोहोचतात, हो, तुझ्या हातात किती सामर्थ्य आहे, तुझ्या हाताने काय काय झालेलं आहे. महाराज हळूहळू हळूहळू देवाला बोलून दाखवतायत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.